अमळनेर शहर आणि तालुक्यात गुरुवारी पावसाचे आगमन झाले. दुपारी हलक्या ते मध्यम सरींनी हजेरी लावल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. गुरुवारी सकाळपासूनच आकाश ढगाळ होते. काही वेळातच पावसाची रिपरिप सुरू झाली आणि दुपारनंतर दमदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून नागरिकांना रेनकोट, छत्र्यांचा आधार घ्यावा लागला. या पावसामुळे आधीच पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मातीतील ओलावा टिकून राहिल्यामुळे सोयाबीन, कापूस, उडीद, मूग आदी पिकांच्या उगमावर सकारात्मक परिणाम होणार आहे. दुसरीकडे अद्याप पेरणी न केलेल्या शेतकऱ्यांसाठी ही संधी लाभदायक ठरणार आहे, कारण जमिनीत पुरेसा ओलावा तयार झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत अमळनेर तालुक्यातील अमळगाव मंडळ भागातील अमळगाव, पिंपरी प्रगणे जळोद, दोदवद, हिंगोणे खुर्द प्रगणे जळोद, हिंगोणे खुर्द सीम प्रगणे जळोद, निंभोरा, सात्री, कलाली, पिंगळवाडे, मेहेरगाव, मुडी प्रगणे, अमळनेर, हिंगोणे बुद्रुक या गावातील नागरिकांसाठी गुरुवारी लता रमन मॅरेज हॉल येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, नायब तहसीलदार प्रशांत धमके, राजेंद्र ढोले उपस्थित होते. शिबिरातून 103 नवीन शिधापत्रिका, दुबार शिधापत्रिका लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला, तर 237 लाभार्थ्यांची DBT प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यांसह इतर लाभसुद्धा देण्यात आले. अमळनेर नगर परिषदेच्या वतीने पैलाड आणि गांधलीपुरा भागात छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिर आयोजित करण्यात आले. पैलाड भागातील समाज मंदिर तर गांधलीपुरा भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे झालेल्या शिबिरात 255 नागरिकांकडून प्राप्त झालेल्या अर्जांवर तात्काळ कार्यवाही करून समाधानकारक तोडगा काढण्यात आला. 27 जून रोजी छत्रपती शिवाजीनगर भागात शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांनी उपस्थित राहून योजनांचा लाभ घ्यावा असे नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी आवाहन केले आहे. जळगाव जिल्हा पश्चिम विभाग माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सहकारी पतसंस्थेची 2025 ते 30 ही पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध संपन्न झाली असून अध्यक्षपदी प्राध्यापक दीपक संभाजीराव पाटील यांची तर उपाध्यक्षपदी श्रीमती छोट्याबाई अमृत पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. पाटील स्वाती पंडितराव, राजेंद्र निळकंठ, पाटील प्रदीप रमेश, पाटील संदीप भास्कर, पाटील प्रकाश सुरेश, पाटील अमोल यशवंत, पाटील दीपक आनंदा, संदानशिव काशीनाथ बादल, धनगर आनंदा बापू यांची संचालक म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून SP Mahajan उपस्थित होते. व्यवस्थापक रमेश पाटील व लिपिक श्यामकांत बोरसे उपस्थित होते.
अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर AB Jain, उपप्राचार्य डॉक्टर विजय तुंटे, उपप्राचार्य डॉक्टर अमित पाटील, विनोद कोठावदे यांसह कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर शहरातील धनदाई कला आणि विज्ञान महाविद्यालयात राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्ताने प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी त्यांनी सांगितले की राजसत्ता ही लोकसत्तेसाठी कशी राबवावी याचे आदर्श उदाहरण म्हणजे राजर्षी शाहू महाराज होय. DD Patil, प्राचार्य डॉक्टर HM Patil उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापिका मीनाक्षी इंगोले यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर रमेश पावरा यांनी मानले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत अमळनेर तालुक्यातील ग्रामपंचायत डांगर बुद्रुक येथे ग्रामपंचायत कार्यालयाजवळ वृक्षारोपण करण्यात आले. BDO NR Patil, लोकनियुक्त सरपंच प्रकाश वाघ, राजेश वाघ, उपसरपंच राकेश पाटील, ग्रामविकास अधिकारी श्रीमती सोनी उपस्थित होते. अमळनेर पाडळसरे बस वेळेवरती येत नसल्याने गावातील विद्यार्थी व प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. ऐनवेळी प्रवाशांना पायपीट करत शाळा गाठावी लागत आहे. त्यामुळे अमळनेर आगारातून सकाळी 9:30 वाजता सुटणारी बस वेळेवर सोडण्याची मागणी विद्यार्थी, पालक आणि प्रवाशांनी केली आहे. दरम्यान पंढरपूर यात्रेसाठी अमळनेर आगारातून बसेस गेल्याने तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक फेऱ्या रद्द केल्याचे समजते. अमळनेर शहरातील धुळे रस्त्यावरील अनुसया पेट्रोल पंपावरून अज्ञात चोरट्याने 34,61,000 रुपयांचा टिप्पर चोरून नेल्याची घटना 25 रोजी मध्यरात्री घडली आहे. दरम्यान पोलिसांनी तातडीने मागोवा घेतल्याने अवघ्या 12 तासात टिप्पर मध्य प्रदेशातून शोधून आणला आहे. अरुण पुंडलिक पाटील यांचा 16 चाकी टिप्पर क्रमांक MH 46 BP 7413 हा वाघोदे येथील चालक संतोष हिरामन जावरे याने वाळू भरण्यासाठी सकाळी नेला होता. वाळूची ट्रिप टाकल्यानंतर त्याने टिप्पर धुळे रस्त्यावरील अनुसया पेट्रोल पंपावरती लावला होता. 26 रोजी सकाळी 6 वाजता चालक संतोष जावरे आणि राहुल राठोड टिप्पर काढायला पंपावरती गेले असता त्यांना टिप्पर गायब झाल्याचे आढळून आले. योगेश गुलाब पाटील याने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी तांत्रिक मदत व गोपनीय माहितीच्या आधारे अमोल पाटील, निलेश मोरे, गणेश पाटील, प्रशांत पाटील या पोलिसांना टिप्परचा शोध घेण्यासाठी पाठवले. पोलिसांनी पाठलाग करत मध्य प्रदेश गाठले. चोरट्याने टिप्पर बडवानी जिल्ह्यातील निसारपूर गावाजवळ सोडून पळून गेला. पोलिसांनी तेथून टिप्पर ताब्यात घेतला. अवघ्या 12 तासात पोलिसांनी टिप्पर परत मिळवले. 1-2 दिवसात आरोपी निश्चित करून त्यांनाही पकडले जाईल असा विश्वास पोलीस निरीक्षक निकम यांनी व्यक्त केला आहे.